पाचोरा येथील पत्रकार संदीप महाजन यांच्यावर काही गुंडांनी हल्ला करून त्यांना जखमी केले आहे आणि हा हल्ला तेथील स्थानिक आमदार किशोर पाटील यांच्या सांगण्यावरून करण्यात आलेला असल्याने हा लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर हल्ला आहे. त्यामुळे हा अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही. आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो. त्यामुळे पत्रकार संदीप महाजन यांच्यावर हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांना लवकरात लवकर अटक करून त्यांना कठोर शिक्षा देण्यात यावी. तसेच ज्यांच्या सांगण्यावरून हा हल्ला करण्यात आला स्थानिक आमदार किशोर पाटील यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करून त्यांना अपात्र ठरण्यात यावे. अन्यथा पॉवर ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या वतीने राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलेल्या निवेदनात देण्यात आला असून हे निवेदन नांदगाव खंडेश्वर येथील निवासी तहसीलदार बबन राठोड यांच्यामार्फत पाठवण्यात आले. सदर निवेदनात पॉवर ऑफ मीडियाचे अमरावती विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे यांच्या नेतृत्वात तालुका अध्यक्ष श्रीपाल सहारे, सचिव पवन ठाकरे, निकेत ठाकरे, प्रशांत झोपाटे, अरुण बनकर, सागर गावनेर, अनिकेत शिरभाते, गजानन भस्मे, कानबाले, सूरज सहारे, संदेश ढोके, योगेश राऊश, अंकुश निमनेकर, प्रदीप रघुते यांच्या उपस्थितीत देण्यात आले.
पाचोरा येथील संदीप महाजन पत्रकार यांच्यावर जो हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ आम्ही पॉवर ऑफ मीडियाचे जेवढे काही पत्रकार आहोत त्यांनी जाहीर निषेध नोंदविलेला आहे. आणि आम्हाला असं वाटतंय की आम्ही असुरक्षित आहोत, तेव्हा शासनाने याकडे लक्ष देऊन आमच्या संरक्षणाची जबाबदारी उचलावी असं मी शासनास विनंतीपूर्वक निवेदन आमच्या पत्रकाराच्या वतीनं सादर करत आहोत.
उत्तम ब्राह्मणवाडी, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.